नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामधून एक लेटेस्ट न्यूज येत आहे. बिग बॉस मराठीच्या घरामधून काल एक सदस्य घराबाहेर पडलेला आहे, म्हणजेच एक मिडवीक इव्हिक्शन झालेलं आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामधील साही सदस्य हे नॉमिनेट होते आणि ह्यामधला एक अनपेक्षित व्यक्तीचं मिडवीक इव्हिक्शन झालेलं आहे आणि हा जो इव्हिक्शन झालेला आहे ते काल झालेला आहे आणि त्याचा एपिसोड आपल्याला आज दाखवण्यात येणार आहे. मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार अंकिता प्रभू वालावलकर हिला काल घरातून बाहेर जावं लागलं आहे, म्हणजेच तिचं मिडवीक इव्हिक्शन झालेलं आहे. अंकिता प्रभू वालावलकर ही वोटिंगमध्ये सगळ्यात बॉटमला म्हणजेच सात नंबरवर होती असं बिग बॉस च्या मेकर्सनी सांगितलेलं आहे आणि म्हणूनच बिग बॉसने अंकिताला फिनालेच्या काही दिवसा अगोदरच बाहेर केलेलं आहे. तर मित्रांनो, आता घरामध्ये उरलेले आहेत सहा सदस्य आणि हे सहाही सदस्य फिनालेमध्ये जातील ह्याची खूप दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, अंकिता प्रभू वालावलकर हिचं इव्हिक्शनबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.